कसलं उकडा लागलंय.
ऋषा, काय बघतोय बाहेर?
कुठं काय बघतोय?
मग काय इथं बसला या? गेट का उघडली या?
उकडा लागलाय मरणाच्या आतमध्ये म्हणून उघडलंय.
घरात एवढा फॅन चालू असून तुला उघडायला लागली का?
फॅनचं वारं पण गरम लागा लागलंय.
आता तुला बरं गरम मार लागायला लागले या, ह्याच्या आधी कधी लागलं नाही. हो साईडला गेट लावते आणि सारखं गेट उघडायचं नाही.
का?
एकदा उघडायचं नाही म्हणून सांगितलेलं कळतंय ना?
पण कारण काय ते तर सांग की.
अरे वारा आल्यावर तुला येतोय आज सगळा.
आधी येत नव्हता का?
नव्हता. त्या रांडा लगीन होऊन कधी टळते त्या काय माहिती.
कुणाला टाळाली?
कुणाला नाही.
मम्मीला आजकाल काय झालं काय माहिती. मला गाडी पण घरा मागत होती नाही, गेट पण उघडू दे नाही. कुणी काय भरवलं काय माहिती.
कुणी आवरलं नाही काय अजून?
होय बाय.
एवढा उशीर झाला?
शेतात गेली ती ग आजीकडं, त्यामुळे झाला.
बरं आवरून झाली हो, पार्लरला येते का?
परवा तर गेलतीस की.
गेलती ग, पण तिथं पार्लर वालीच नव्हती. आता जाऊया की, जाता जाता ऋषाचं पण पैसे देऊन येऊया.
मी पार्लरला येते, पण पैसे द्यायला तुझी तू जा बाया.
का ग?
मला सारखं सारखं तिकडे जायला नको वाटतंय बाया.
कशामुळं?
तुला सांगायला लागतंय बाय, कशामुळे विचारतीस?
तुरी लोखंडाची असो किंवा सोन्याची, मारली की रक्त येतच. आता हळूहळू तुझ्यात प्रेमाची मॅच्युरिटी यायला लागली.
कसली मॅच्युरिटी?
तुला पण असंच वाटतंय की मी प्रेमाचा रागराग करते. खरं तर मी प्रेमाचा रागराग करत नाही. प्रेम ही मनात निर्माण होणारी मानव निर्मित नाही, तर नैसर्गिक निर्मित होणारी पवित्र व शुद्ध भावना आहे. आणि ते सहजासहजी कुणाच्या पण मनात निर्माण होत नाही. मला प्रेमाचा राग नाही, प्रेम करणाऱ्यांचा राग आहे. ते क्षणिक मोहासाठी आयुष्याची पूर्ण बरबादी करून घेते आणि शेवटी असंच होणार होतं असा गोड गैरसमज करून आयुष्यभर भोगतात. जर टाक्याचं घाव सोसल्याशिवाय दगडाला देव पण येत नाही, तर मग खरी पवित्र प्रेम प्राप्ती सहजासहजी कशी होईल? बघ तुला योग्य वाटतंय का नाही डॉलीचं लॉजिक?
होय खरंय, पटतंय तुझं लॉजिक. मी आली दादाला सांगून.
दादा घरातच आहे व्हय?
होय घरातच आहे.
काय बोलणार नाही ना?
नाही काय बोलत, आले.
पण नाही, आधी पार्लर वालीकडे जायचं का ऋषाच्या आईचं पैसे द्यायला जायचं?
तुझ्या मनानं बघ भया.
नाही, आधी पैसे द्यायला जाऊया आणि मग पार्लर कडे जाऊया. पण नाही, एक प्लॅन खेळायचा का?
कसला?
थांब, तुला डेमो दाखवतो. ए गरीबाचा अजय देवगण, इकडे ये. अरे ये की, अजय देवगण उपमा दिली म्हणून लयच ताटायला लागलाय काय?
डॉले, उगं बोलायचं असं तर नीट बोलायचं जा, उगं आलतो फालतो काहीतरी बोलत जाऊ नको.
आता आलतू फालतू काय बोलली? चांगलंच तर बोलली की. दिसतोच तो अजय देवगण सारखा. पुणे दिसतो का नाही अजय देवगण सारखा?
बाकी कशात नाही, पण केसामध्ये दिसतोय उईसा अजय देवगण.
बघ, पटलं का आता तरी? मी उगाचच कुणाला कशाची उपमा देत नाही. बरं ती जाऊ दे, मोबाईल दे तुझा.
कशाला?
तिला रोहितला कॉल लावायचा आहे.
मग तुझ्याच मोबाईलवर लाव की.
माझ्या मोबाईलची चार्जिंग संपली, नाही तर तुला कशाला मागितला असता मोबाईल. आणि इकडं पुणे, रोहितचा नंबर सांग.
अगं उगा कशाला?
काय आहे आणि सांग बघू. अगं पुणे, रोहितचा फोन लाग नाही, स्विच ऑफ झालाय काय की वाटतं. पुन्हा जर फोन आला ना तर पुणेला कॉल करायला सांगा म्हणा रोहितला. आणि त्याने जर विचारलं तू कोण आहे म्हणून, तर तू त्यांना सांग मी पूनमचा चुलत भाऊ बोलतोय.
डॉले, कोणाचा नंबर डायल केलेलास? त्याने जाऊन ऋषाला सांगितलं आणि ऋषाने त्या नंबरला कॉल केला तर?
पुणे, डॉली म्हणतात मला, माझा जुना नंबर दिलता त्याला.
आणि ऋषाने त्यावर कॉल केला तर मग?
2 महिने झाले कार्ड बंद आहे.
आणि ट्रू कॉलरला तुझं नाव आलं तर?
ट्रूकॉलरला देवानंद दिलीप कुमार चट्टोपाध्याय येत आहे, मध्य प्रदेश. जाऊ दे मध्य प्रदेशला त्याला.
तू माझ्या प्रेमाची टर उडवायला लागली की.
खुळे, तुझ्या प्रेमाची टर उडवायला लागली नाही, उलट तुझ्या प्रेमाला टाक्याचा घाव देऊन स्वच्छ सुंदर पवित्र आकार द्यायला लागली. आता ती देव्या ऋषाला नंबर देणार आणि त्याचा मोठा पचका होणार. <laughs>
होय ऋषा, तू आता पुणीचा विषय सोडून दिला काय?
तू काय खिजवायला काय मला?
अरे तसं नव्ह रे, तिचं दुसरीकडे झिंगाट जुळल्यावर तुझा काय उपयोग मग? खाया पिया कुछ नाही आणि बेल आया बारा ना, असं झालं ऋषा तुझं.
एका ठोक्यात पलीकडल्या रानात जाऊन पडशील बघ.
अरे गुड न्यूज आहे, गुड न्यूज.
अरे खुळे कसली न्यूज घेऊन आले रे?
ए, हळू पडशील गेला का?
असले कसले गुड न्यूज आहे? दम लागून पळत आलाय.
अरे सांगतो की तुझ्या घरी गेलो होतो, तुझी मम्मी म्हणली तू रानात गेलाय म्हणून मी पळत आलो इकडं.
गुड न्यूज काय?
अरे त्या आई घाल्या रोह्याचा नंबर मिळालाय.
हे काय गुड न्यूज आहे काय? त्या सावत्याचा नंबर मी घेऊन मी काय करणार आहे?
ऋषा, तुझा मोबाईल काढून मी सांगतो ते नंबर डायल कर. आजच दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी करून टाकू. आता फक्त मी सांगतोय तसं बोल त्याला. त्यानं फोन उचलल्यावर मी ऋषी बोलतोय, माझं आणि तिचं प्रेम आहे आणि आम्ही दोघं लग्न करणार आहे, आणि तरी बी तुम्ही तिच्यासोबत लग्न केलं तर भर मांडवातनं तिला पळवून नेणार आहे. कर डायल नंबर 9529703078.
कृपया नंतर प्रयत्न करा.
लाव बरं आणखीन एकदा.
शी संपर्क करू इच्छिता तो सध्या बंद आहे. कृपया.
नेमका नंबर कोणाकडून घेतलाय तू?
अरे रोहितला फोन लावायचा म्हणून मोबाईल घेतला होता डॉलीनं माझ्याकडनं.
तीन लागला होता, लागला होता का?
नाही लागा.
<laughs> बस बस, आट्या घेऊन मरशील. देव्या, तू आली ना दिवसात ढवळ्या, खरं तर तुला नाही तर मलाच गंडवलं. तिने कुठला तर बंद नंबर डायल केला तुझ्यासमोर, कारण का तिला माहित होतं ती नंबर तू माझ्याकडे घेऊन येणार. डॉलीने पचका केला आपला. पण डॉले, तुझा एक दिवस असा पचका करणार ना, ह्या जन्मीच नाही पुढचे 10 जन्म पण माझं नाव विसरणार नाही तू.
होय ऋषा, एकदा बघ बरं त्या नंबरवर फोन लावून.
अरे बंद सिम कार्डचा नंबर आहे तो.
आता एकदा बघतो की लागला तर लागला.
बघ, सांगितलं तुला बंद सिम कार्डचा नंबर आहे.
अरे ट्रू कॉलरला काय नाव येतंय बघ बरं.
ट्रुकॉलरला देवानंद दिलीप कुमार चटकोपाध्याय, मध्य प्रदेश. मध्य प्रदेशला जायचं का?
ऋषा, मी काय म्हणतोय, त्या पुणेपेक्षा तू त्या डॉलीलाच पटव डायरेक्ट. आता ह्यात हसण्यासारखं काय?
देव्या, मी जर मनात आणलं ना त्या पुण्याला घरात जाऊन पळवून आणू शकतो, पण आपल्याला तसं नाही करायचं. आपल्याला प्रेमानं प्रेमाला जिंकायचंय. देव्या, त्या डॉलीला पटवायचं पण काय एवढं अवघड नाही, पण ती आपल्यासारख्या पोरांच्या पटीतली पोरगी नाही. तिला तिच्याच मापाचा अर्धान सांड पाहिजे.
होय लागा, तसं आहे.
हो ऋषा, डॉली आणि पुणे आली या. ह्यांना काय घरात बसू वाटत नाही का? जवळ बघल तवा गावात फिरते त्या.
उलट बरंच आहे की मग. देव्या, डॉली तुला तर गरीबाचा अजय देवगण म्हणून सारखी चिडवते ना, आज तिची मजा घेऊ आपण.
बोल की मम्मी. अगं मी पण चाललोय पार्लरला, यायला उशीर लागत. हा श्रावणी पशी दिली घराची किल्ली. बर बर, हा हा येते, येऊ का? पुणे तो तुझा सावध कसा त्याच्यावर टुकू मुकू बघायला लागला. त्या दिवशीच्या कॉलच देवाला विचारू का?
अगं नको, तोच तोच सारखा सारखा पानचटपणा.
अगं चल की विचारूया की.
अगं नको नको म्हटलं ना, ऐकत जा की.
असं दे, चल चल विचारूया.
नको.
चल.
ए डॉले, गरीबाची काजल, थांब कामे जरा तुझ्याकडं. चले देव्या.
तरी मला वाटलंच होतं की काय तर कळ काढणार. बोल की काय काम आहे आणि काजल कुणाला म्हणलास?
कोणाला म्हणजे तुलाच म्हणलोय की. खरं ते दिसते का नाही खरं ती गरीबाची काजल?
होय लागा, दिसतो थोडी थोडी साईट अँगल काजल सर.
बरोबर असू दे, तुझं काय काम आहे ते बोल आणि कलटी मारीत नाही.
काम असं होतं की.
ऋषा थांब जरा, तिकडे बघ. तू जरा जरा साईट अँगल तू त्या जॅकी सारखा दिसतोय बघ.
खरं का?
हा, आणि जरा चालून दाखव बघ. चालताना तू सेम सलमान खान दिसतोय.
ऋषा खतरनाक, खूप हेप सल्लू.
अरे असू दे, तरी अजून त्याला प्रॅक्टिस नाही.
देव्या, जरा मोबाईल म्युझिक लाव ना, दाखवतो जगाला आपली कला.
ऋषा, नाचताना तर तू शाहिद कपूर नाही तर मायकल जॅक्सनचा बापच वाटतोय लागा.
खरं म्हणतोय का तू?
अरे मग.
बरं बरं, thank you thank you.
बघितलं का पुणे, जसं ऋषामध्ये बदल व्हायला लागले तर तसं तुझ्यामध्ये पण बदल व्हायला लागले. तुम्ही दोघे एकमेकांसाठी हळूहळू अनुरूप व्हायला लागलाय. हीच खरी वेळ आहे खऱ्या प्रेमाची.